ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत मुलांसाठी उन्हाळी फुटबॉल शिबीर मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनतर्फे आयोजन. मिरजेत सालाबादप्रमाणे उन्हाळी सुट्टी लागल्याने मुलांसाठी उन्हाळी फुटबॉल शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर मिरज सिटी फुटबॉल असोसिएशन यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी क्रीडांगण, मिरज येथे होणार आहे.
मुलांच्यावर मोबाईल आणि टीव्हीचे दुष्परिणाम होऊन मुले हे टीव्ही आणि मोबाईलवर जास्त प्रमाणात फोकस करत असून मैदानी खेळावर त्यांचे दुर्लक्ष झालं आहे. त्यासाठी मुलांना मैदानी खेळाची आठवण करून मोबाईल आणि टीव्हीपासून दूर ठेवून मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनतर्फे आयोजित केलेल्या उन्हाळी फुटबॉल शिबिरामध्ये पाठवावे असे आवाहन करण्यात आलं आहे.
मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनतर्फे मिरज शहरात फुटबॉलचं कॅम्प आयोजित केलेलं आहे. ह्या कॅम्पकरता आम्ही 350 विद्यार्थी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी घेण्यात येत आहे. तरी मी सर्व पालकांना आवाहन करतो की आपल्या पिल्लाला मोबाईल, TV ह्याचे दुष्परिणाम निर्माण होत आहेत, त्यामुळं ती पोरं घरात बसून राहतात, त्यांना मैदानी खेळ विसरत चाललेले आहेत. मैदानी खेळाची आठवण करण्याकरता ह्याही वर्षी मिरज सिटी फुटबॉल असोसिएशनने मिरज छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे फुटबॉलचं आयोजन केलेलं आहे, फुटबॉल शिबिरचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व खेळाडूंनी सर्व क्लबना आवाहन करतो आणि सर्व खेळाडू आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांना जे आत्ताच परीक्षा संपल्या आणि ते फुटबॉलचा आनंद घ्यावा ही माझी अपेक्षा मिरज सिटी फुटबॉलतर्फे मी करतो. सर्व
350 मुलांसाठी हे शिबिर आयोजित केलं आहे. मुस्तफा मुश्रीफ, सतीश शिकलगार, प्रकाश कांबळे, दिलावर नरवाडे, नदीम भंडारी, आसिफ शरीक मसलत, सोहेल मुश्रीफ, शमशुद्दीन शरीफ मसलत यांनी शिबिराचं आयोजन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.